पुंडलिका वरद हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
राम भक्त हनुमान
महाराज की जय. जनार्दन एकनाथ महाराज की जय.
ऐका,
आजचा आनंदाचा सोहळा पाहून वातावरणाचा असणारे या ठिकाणी अशा प्रकारचं राममय वातावरण चालल्यामुळं हा इतिहास कसा घडला हे सांगण्यासाठी असणारे या ठिकाणी मला थोडी एक 5 मिनिटं परवानगी द्यावा.
बोलू नका, शांत राहा, बोलू नका.
या ठिकाणी सुरुवातीला नुसती असणारी या समाध होती. याच्यावर नवसाचं कुणी आणून पत्र पाठी मागून जाखायचं, मग ते वारा आल्याच्या नंतर उलटून जायचं, कधीतरी पोळ्याला नारळ फोडायला यायचे. पण बाबाच्या असणार त्या ठिकाणी काहीतरी असणारी बाबाला त्या असणारी त्यांनी बुद्ध्या त्यांना दिली आणि त्यांनी असणार त्या ठिकाणी आमच्या चुलत्याला वैजनाथाला जे ते असणार वैजोता त्याला दृष्टांत दिला. बाबा रे, इथं तुम्ही पोती लावा. पोती लावा म्हणल्याच्या नंतर त्यांना काही लिहिता वाचता येत नव्हतं. मग काय करावं, कसं करावं, त्यांनी असणार त्या ठिकाणी कान निरळ टाकलं. एक वर्षाच्या नंतर मला दृष्टांत दिला, पण मलाही कसल्याच प्रकारचं लिहिता वाचता येत नव्हतं. मग काय करणार, या लिहिता वाचता येत नसल्याच्या नंतर काय करणार. एक 6 महिने गेलं, बळी महाराजाला दृष्टांत दिला, पण तो बी अडाणीच. दोघं मेंढ्याकडे, आम्हाला शाळाची पायरी आणलेली नाही, मग दोघं मेंढ्याकडे असल्यामुळं दोघांचं एक ठिकाणी जाण्यात आलं.
माजलगावाला होतो.
त्यावेळेस असं संध्याकाळी जेवण करून बसल्याच्या नंतर विषय निघला, बोलता बोलता विषय निघल्याच्या नंतर मी म्हणलं असं असं झालं गाड्या, म्हणलं मला बी झालं म्हणला, पण काय करायचं, आपल्याला तर काही लिहिता वाचता येत नाही. मग म्हणलं आपण गावाकडे गेलो बघू याचा निर्णय करू. मग इथं आल्याच्या नंतर चार चौघाच्या कानावर घातलं, म्हणले बघू, म्हणले करू. मग आम्ही काय केलं, 7 पत्र टाकली, निरगुडीचा कूड घेतला आणि इथं आम्ही रामायणाला आपलं ग्रंथाला रामीजय ग्रंथाला सुरुवात केली.
नवनाथ ग्रंथ,
नवनाथ ग्रंथाला सुरुवात केली.
त्यावेळेस आम्ही असणार जागा अपुरी असल्यामुळे 10-12 माणसं बसलेली होती. पण आम्ही अगोदर समजा पीटी करणा ह्या माईक आणलेले होते. ती पीटी समाधीवर टेकण्यात आली. समाधीवर टेकण्यात आल्यावर आम्ही आमचा जोड जमा करीस्तोर करण्यामधून आवाज सुरू झाला. करण्यामधून आवाज सुरू झाला. काय असणारा करणा बोलतोय हे ऐकण्यामुळे आम्ही अर्धा तास या ठिकाणी बसलो. प्रभू मामा समुख आहे, अर्धा तास बसलो, पण ती भाषा आम्हाला समजाना. आता भाषा समजाना म्हणले आमचा चुलता आणखी एक राम दुकानदार म्हणून, ते म्हणला काय येडी झालात? म्हणला अरे केंद्राचा अक्ष माईक न वाढलाय आणि तुम्ही येड्यासारखं बसलात, करा पोतीला सुरुवात. केली पोतीला सुरुवात. मग असणार आम्ही दोघा चौघा जणांनी असं ठरवलं की आपलं जोपर्यंत गुडघं चलते तोपर्यंत आपण देवाची सेवा सोडायची नाही. कारण हे पुढे असं घडणार होतं, पुढे असं घडणार होतं. देवानं आम्हाला बुद्ध्या दिली आणि हे असणार पुढे कार्यक्रम चालू राहिला. या ठिकाणी असणार रामराज्य तयार झालं, याचा आनंद वाटतोय. आनंद वाटल्यामुळं सर्व काही मी इतिहास तुमच्या समोर सांगू लागलो. पुढे असणार या ठिकाणी काही असणार आमच्या मनातून आलं, काहीतरी आपण या ठिकाणी मोठा निवारा करू, तिथं असणार या ठिकाणी राजकारण निर्माण झालं. पण होत का नाही ते आपल्याला घेणं देणं नाही. देवास कारण असणार निवारा झाला, पुढे कार्य असणार चांगल्या पद्धतीनं चालू लागलंय, असंच असणार चालत राहा. मी आज गावावरून असणारा तुटक गेलोय तरी 8 दिवसाला नाही का 15 दिवसाला का होईना येतोय, 15 दिवसाला नाही घडलं 3 वाराला का होईना येतोय, पण जोपर्यंत गुडघे चालू आहेत तोपर्यंत सेवा करण्याची आम्ही जबान दिलेली तरी आम्ही सोडणार नाहीत. असे असणार सर्व इतिहास तुमच्या पुढे मी मांडला. चलू.
प्रभु रामचंद्र भगवान
की जय.
पुन्हा ऐका दुसरी सूचना. हे जे शांगाचे तापे अलीकडले साखरेचे तापे आणि पलीकडले शांगाचे तापे वनवासवाल्याचे, ह्या शांगा एक दिवशी मी मला फोन केला. फोन केल्यावर गोरखनाथ टेकडीहून एक थैली आणली. पुन्हा दुसऱ्या दिवशी चार शांगा त्या थैल्या जमल्या. त्या चार जमल्यावर आम्ही इथून गेलो कुठं काळेगाव. काळेगावाला गेलो, तिथं भजन केलं आणि 2 गाड्या नेल्या आणि 2 गाड्या नेल्यावर 2-2 थैल्या आम्ही तिथून आणल्या. पण अशी परेशानी झाली वडवणीपर्यंत येऊस्तोवर ह्या पुन्हा एक एक थैली या गाडीवर आणले आणि 2 थैल्या वडवणीत ठेवल्यात.
तिकडे काही आमचं जाणं झालं नाही, तरी पण ह्या जे शांगा त्या वनवासवाल्याच्या आहेत, प्रत्येकानं पंक्तीने आणि निवेदन करून प्रत्येकानं मोठमोठ शांगा खायच्या आणि त्यातली शेंग एकही वाटोळ झाली ना पाहिजे. दुर्धर मारिला निशाचर विजय झाला श्री रघुवीर, वानर करते जय जयकार श्रीरामचंद्र निज विजयी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. अशा प्रकारचा जय जयकार वानरांनी केला, कारण तो असणारा मकराक्ष प्रभू रामचंद्रानं असणारा मारल्या गेला. जमिनीवर पडल्याच्या नंतर सर्व वानर जय जयकार करू लागले, प्रभू रामचंद्राचा विजय झाला. अशा प्रकारचा असणारी कथा चालू आहे.
एका जनार्दना शरण झाले मग राक्षसाचे निर्दळन, पुढील गोड निरूपण रामायणाते रमे.
या ठिकाणी नाथबाबा सांगतात, जनार्दन स्वामीच्या कृपेनं नाथबाबा सांगतात की या ठिकाणी मकराक्ष असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं मारला, सर्व असणारा त्या ठिकाणी राक्षसांचा पराजय केला, प्रभू रामचंद्राला विजय मिळाला. ही असणारी कथा झाली. पुढील कथा असणारी रास संध्याकाळच्या अध्यामध्ये आपल्याला ऐकायला मिळेल.
सोचते श्री भावार्थ रामायण योधकांड एका कारटिकाया मकराक्ष तो नाम पंचत्रिमत अध्याय गडा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय. भवन.